नमस्कार मंडळी.
हम्म.
तर मंडळी, श्री जानू त्यांच्या पप्पाला गोळे देत आहेत बघा, मेडिसन देत आहेत. कोणतं कोणतं दिलं, कोणतं कोणतं खाल्लं ते पण समजेना ह्यांना.
हे एक खाले.
कोणतं एक खाल्लंय,
काय खाऊन दे, सगळं घालून दे जा.
डबल डबल खाल्लं का बघा गोळ्या.
ए बस चालू झाले सगळं सोडा.
हो का, सर्व खाली गोळ्या तिकडं इकडं फेकल्यात पोरं.
हे खाले.
हम्म?
हे हे
अ तुमची तब्येत कशी आहे हो आता? आ?
तब्येत कसं असते?
हा, बरं झालं का तब्येत आता, असं विचारायचं होतं.
पांघरून कुठं आहे?
हम्म?
पांघरून कुठं आहे?
पांघरून घालू, मस्त पांघरून घाला, झोपून टाका आता. हा, जेवण केलं, मेडिसन खाल्लं, आता झोपायचं. तीन दिवस झालं आंघोळ नाही काय नाही, तीन ते चार दिवस झाला आज आंघोळ नाही काय नाही, हा ना? आंघोळ नाही, तेच कपडे, कपडे पण बदलला नाही. ए ठेव ठेव ठेव.
नख काढ बस सगळं.
हम्म. नख पण काढून घ्यायचं होत नाही काय तुम्हाला?
पप्पा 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 ते काढू पांघरू हे काढू.
काय का ते बसायला
हम्म.
ಅಂತ ತಂದು ದೇವಕಿಗೆ ಗೆತ್ತ
पारसो कपडे तर बदलायचं ना. हो का, कपड्याचं हालत कसं झालंय, चार दिवस झालं आंघोळ नाही काय नाही.
ಬೇಡ, नको पांघरू आता.
अं?
पोट दुखायला बघा.
काय झालं
गोळी गडागडा घेतल्या बघ कडोबी.
मग? तुम्ही कशाला तसं खायचं मग? आराम खायचं ना. कसलं ए घाणेरडे हे नारड्याला येत आहे तसं गो मेडिसन खाल्ल्यावर.
लागले तर काय झालं म्हणलं, काय खायला लागलं? कुठं लागले ते?
हे मग ठेवते.
हा.
श्रीषा, श्रीषा हाय कर, हाय कर, हाय. <laughs> श्रीषा झोप पापा, झोप आता, आराम कर, आराम आराम होतय. हम्म नरड्याला येईपर्यंत.
दोन्ही पोटात काय झालं बाबा?
<laughs> एकदम कशाला खायचं मग गोळ्या? एक एक घ्यायचं ना, दमानं घ्यायचं.
ಅಗೋ ತೋಂಡನೆ ಮುಂದಕ್ಕೆ ಹೋಯ್ವೆ.
एकदम चार पाच गोळ्या खाल्ल्यावर मग तसं नरड्याला येऊन अडकतंय आता ते गोळ्या.
ಆಗಲೇ ಏಳು
हां, झोप आता.
<laughs>